नमस्कार मंडळी, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा। तर मंडळी, सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं Safar with Kiran या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो। तर मंडळी, तुम्ही म्हणाल आज असे कपडे वगैरे काय घालून आले आणि कुठे आले, तर आज आपण आलेलो आहे श्री संत श्रेष्ठ निवृत्ती महाराज यांचा दिंडी सोहळा आजपासून संपन्न होत आहे आणि त्या दिंडी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे कुंदेवाडी गावामध्ये। तुम्ही बघू शकता भरपूर सारे वारकरी संप्रदायाचे लोक, भरपूर सारे भाविक हे या दिंडी सोहळ्याचा आनंद घेत आहे आणि सर्व दिंडीसाठी त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर सालाबाद प्रमाणे या वर्षीही जात आहे मंडळी। आणि आता आपण आहे कुंदेवाडीमध्ये आणि तुम्ही बघू शकता आता आपण कुंदेवाडी येथील नदीवरती आहे आणि तुम्ही बघू शकता या नदीला जणू काही चंद्रभागेचं स्वरूप आले आहे। तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता या नदीवरती भरपूर सारे भाविकगण येथे आंघोळी करतायत, भरपूर सारे भाविक या नदीमध्ये आंघोळीचा आनंद घेत आहे, भरपूर सारे गप्पा गोष्टी करत आहे, भरपूर सारे भजनी मंडळी पण नदीकाठी बसून भजन देखील करत आहे। जणू काही आज कुंदेवाडी गावातील या नदीला चंद्रभागेचं स्वरूप आले आहे। तर आता आपण पुढे जाऊया आणि या दिंडी सोहळ्याचा आनंद घेऊया। तर मंडळी, आता आपण आहे कुंदेवाडी गावामध्ये आणि येथे तुम्ही बघू शकता भव्य दिव्य प्रमाणात मोठ्या प्रमाणात महाप्रसाद दरवर्षी ते वाटप केला जातो। तुम्ही बघू शकता पुरणपोळीचे जेवण वगैरे इथं सर्व म्हणजे वारकरी संप्रदायाचे जे भाविक आहेत त्यांना इथे मोठ्या प्रमाणात इथे महाप्रसाद असतो। आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता सर्व भाविक इथे महाप्रसादाचा आनंद घेत आहे। आणि इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात इथे महाप्रसाद तयार होत आहे। सर्व ग्रामस्थ इथे महाप्रसादाची मोठ्या प्रमाणात तयारी करताय आणि सर्व वारकरी संप्रदाय म्हणजे दिंडीतील सर्व लोकांना इथे मोठ्या प्रमाणात महाप्रसाद वाटप करण्यात येते। मस्तपैकी पुरणपोळीचं जेवण, रशी भात वगैरे सर्व काही अमाप म्हणजे अनलिमिटेड प्रमाणात येथे सर्व भाविकांना असता। तुम्ही बघू शकता, इकडच्या साईडने बघू शकता, सर्व कुंदेवाडीतील ग्रामस्थ मंडळी येथे महाप्रसादासाठी सर्व इथे सोय करण्यात आली आहे। तुम्ही बघू शकता, सर्वजण इथे महाप्रसाद मोठ्या प्रमाणात इथे तयार होत आहे। इकडच्या साईडने पण बघू शकता, या साईडनी आहे कुंदेवाडी गावाची ग्रामपंचायत। येथे पण मोठ्या प्रमाणात सर्व भाविक, कुंदेवाडीतील सर्व भाविक, सर्व तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात सेवा करता। इकडच्या साईडने पण बघू शकता, सर्व इथे वारकरी संप्रदायाची पब्लिक येथे महाप्रसादासाठी बसली आहे। इकडच्या साईडने पण बघू शकता, दादा वगैरे सर्व वाढण्यासाठी मदत करत आहे। गावातील तरुण मंडळी मोठ्या प्रमाणात येथे महाप्रसाद म्हणजे भोजनासाठी येथे सेवा करत आहे। इकडे तुम्ही बघू शकता, मोठ्या प्रमाणात येथे महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे। सर्व भाविक इथे महाप्रसादाचा आनंद घेत आहे। मस्तपैकी इकडे गरमागरम रशी इथे देण्यात येत आहे। मस्तपैकी आजी इथे महाप्रसादाचा आनंद घेत आहे। तुम्ही बघू शकता, गावातील तरुण मंडळी येथे सेवेसाठी सुसज्ज आहे। इकडच्या साईडने पण बघू शकता। नमस्कार दादा, नमस्कार, नमस्कार। या साईडने बघू शकता, सर्वांना इथे पुरणपोळीचं जेवण, रशी भात वगैरे सर्व अमर्यादित म्हणजे अनलिमिटेड असतं। तुम्ही बघू शकता, इकडच्या साईडने भरपूर मोठ्या प्रमाणात इथे महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे। आणि मंडळी, सालाबाद प्रमाणे या वर्षीही कुंदेवाडी गावामध्ये मोठ्या प्रमाणात महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे। आणि या वर्षीही सर्व ग्रामस्थ मोठ्या याने इथे सेवेस रुजलेले आहेत। आणि या साईडने तुम्ही बघू शकता, इकडची आहे गावातील लहान मुलांची शाळा आहे। अंगणवाडी क्रमांक तुम्ही बघू शकता, इथे अंगणवाडी क्रमांक 50 आहे त्या साईडनी। आणि इकडच्या साईडने बघू शकता, इकडच्या साईडनी गावातील सर्व महिला मंडळी या साईडने येतात आणि इकडच्या साईडने इकडे पुरणपोळी वगैरे इकडे ठेवली जाते। तुम्ही बघू शकता या साईडनी। एकदम बघू शकता, दादा इकडच्या साईडने मस्तपैकी सेवा करताय। गावातील सर्व तरुण मंडळी येथे म्हणजे एकदम प्रामाणिकपणे एकदम मनभावे इथे सेवा करत आहे। तुम्ही बघू शकता दादा, चला पुढे जाऊया आपण। आणि या साईडने तुम्ही बघू शकता, इथे आहे पाण्याची टाकी, इथे हात धुण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या साईडने करण्यात आली आहे। तर चला आता आपण इकडे पुढे जाऊया आणि तुम्हाला दाखवतो कुंदेवाडी गावात किती ग्रामस्थ या म्हणजे वारकरी संप्रदायाची दिंडी आहे, याची किती मनोभावे सेवा करता। या साईडने आता आपण जाऊया आणि इकडे बघूया आणखी काय काय। तुम्ही बघू शकता मंडळी, चिमुकले पण किती खुशीने इथे दिंडीमध्ये येत आहे, दर्शन घेत आहे सर्वजण। या साईडने कुंदेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ भरपूर खुश आहे आणि या दिंडी सोहळ्याचं खूप स्वागत करत आहे। ही दिदी पण बघा मस्तपैकी किती खुश आहे आणि या दिंडी सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी इथे श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलेली आहे। तर मंडळी, आता आपण आहे कुंदेवाडी गावात, म्हणजे हे माझं गाव आहे आणि लहानचा मोठा मी इथेच झालोय। आणि गावातील काही ग्रामस्थ मंडळी आज आपण यांची मुलाखत घेऊया आणि या दिंडीबद्दल येथील काय माहिती ती जरा जाणून घ्या। नमस्कार दादा, आपला परिचय आहे माऊली प्रथमतः.
नमस्कार, जय हरी. मी चंद्रकांत माळी. आपल्या गावामध्ये आज जी दिंडी निवृत्तीनाथ महाराजांच्या सालाबादप्रमाणे पालखीचे आगमन झालेले होतं इतक्यात, तर त्या पालखीच्या आगमनामध्ये आम्हाला ग्रामस्थांना खूप आनंद होतो। तरुण आबाल वृद्ध सकाळपासून या सेवेसाठी तयार आहे। कोणी पुरणपोळीचं स्वयंपाक जेवण असतं आमच्या गावामध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे। ह्यावेळेस रशी भात खूप चांगलं अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे, चांगलं अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे।
इथे.
या नियोजनामध्ये यावर्षी गतवर्षीप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे।
ओके.
अतिशय मोठी दिंडी पालखी असं मी समजतो। भाविकामध्ये मोठ्या प्रमाणात भगिनी आहे, आबाल वृद्ध आहे, सर्वच आहे। अतिशय उत्साहामध्ये लोकांचा मी उत्साह बघितला। पांडुरंग हरी नामाच्या गजरामध्ये गेलेले आहे, चाललेले आहे, गावाचं नुकतंच आगमन झाले।
मंडळी तुम्ही बघू शकता गावात म्हणजे किती अजून इथे फुल ट्रॅफिक जाम आहे.
या ठिकाणी फुल गर्दी, अजून
आणि या साईडने तुम्ही बघू शकता. दादा जरा इकडे या तुम्ही.
अजून काही यात्रेकरू इथं धुणे धुताय, कपडे आंघोळी करताय, म्हणजे
तुम्ही बघू शकता ही कुंदेवाडी गावातील नदी आणि हिला जणू काही चंद्रभागेचं स्वरूप आलेले तुम्ही इथे बघू शकता.
आणि देवनदीच्या तीरी, कुंदेवाडीच्या देवनदीच्या तीरी अवतरली पंढरी, अशा पद्धतीने आम्हाला आज इथं वातावरण तयार झालेलं आहे। या ठिकाणी आमच्या गावचे किरण मापारी यांना मी खूप खूप धन्यवाद देतो, त्यांना मी खूप धन्यवाद देतो।
इकडे बघा.
किरण भाऊ आमच्या गावचा रहिवासी आहे। या ठिकाणी यांनी Safar with Kiran ह्या नावाने त्यांचा जो चॅनल आहे, ह्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो। आपण सालाबादप्रमाणे येतात आणि खूप आम्हाला उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतात आणि दिंडीस वारकऱ्यांना जाते, आमचा उत्सव वाढतो।
धन्यवाद.
अशा तुमच्या चॅनलला मी ग्रामस्थ कुंदेवाडीच्या वतीने, भक्त परिवाराच्या वतीने, सर्व ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन व सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी खूप खूप धन्यवाद देतो। आणि असाच उपक्रम आपण चालू ठेवावा एवढी विनंती करतो। पुन्हा एकदा आलेल्या सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत करतो। जय हरी, जय हरी, रामकृष्ण हरी।
रामकृष्ण हरी माऊली. साईडने बघू शकता विश्व हिंदू परिषद नाशिक जिल्हा येथे यांच्या वतीने मोफत वैद्यकीय सेवा म्हणजे सर्व जे वारकरी लोक आहेत त्यांच्यासाठी मोफत सेवा औषध उपचार येथे केला जातो. सर्व प्रकारचे औषधे येथे सर्व वारकरी लोकांना मिळतात मंडळी. आणि सर्व भाविक येथे या औषधांचा पण सदुपयोग करून घेतो. ज्यांना काही त्रास होत असतो ते इथून औषध वगैरे सर्व काही घेत असतात. नक्कीच मंडळी दिंडीत आल्यावर भरपूर काही सेवा सुख सुविधा येथे उपलब्ध असतात, ते पण अगदी निःशुल्क.
जय हरी माऊली. गेली 15 वर्ष अविरत विश्व हिंदू परिषदेतर्फे पंढरपूरपर्यंत ही सेवा पुरवल्या जाते. हां, आणि सगळ्या प्रकारचे औषधं दिले जाते. याच्यामध्ये इंजेक्शन, मलमपट्टी, सर्व प्रकारचे गोळ्या, इंजेक्शन, ज्यांना ज्यांना जुलाब उलट्या जास्त होतात त्यांच्यासाठी आमच्याकडे सलाईन पण आहे.
विश्व हिंदू परिषदेच्या तर्फे सालाबादाप्रमाणे दरवर्षी हे आरोग्य सेवेचं व्रत विश्व हिंदू परिषद या संघटनेमार्फत चालवलं जातं.
हे व्रत हे सर्व कार्यकर्ते 10-12 कार्यकर्ते असतात आम्ही वारी प्रमुख आणि हे सगळे कार्यकर्ते विनामूल्य सेवा करत असतात. कुठल्याही प्रकारचं मोबदला न घेता वारकऱ्यांची आरोग्य सेवा केली जाते. त्याच्यामध्ये सेवा करतानाचा एकच उद्देश आहे की वारकरी हा आपल्या आजाराने त्रस्त न होता तो पंढरपूरला कसा पोहोचेल याच्यासाठी आम्ही सेवेकरी जास्तीत जास्त परिश्रम घेतो.
रामकृष्ण हरी. आम्ही रामकृष्ण हरी विश्व हिंदू परिषदेतर्फे आम्ही हे काम करतोय. गेली सलग 14 वर्षापासून आमचा व्यवसाय म्हणजे उपक्रम चालू आहे. याच्यामध्ये कोणाला पट्टी असेल, कोणाचं बँडेज असेल, ते सर्व व्यवस्थित असं केलं जातं. कोणाचं गुडघ्याचं असेल तर त्या प्रकारे आम्ही सेवा करतोय.
विश्व हिंदू परिषदेतर्फे आज मी कुंदेवाडी दवाखान्याअंतर्गत म्हणजे सरकारी दवाखान्याअंतर्गत येथे सेवा देण्यासाठी आलेले आहे. की यांनी अशी सेवा उपलब्ध करून दिली आहे की मला वारकऱ्यांना सुविधा देता येत आहे की त्यांचे मला कोणाचे हात दुखतात, पाय दुखतात, त्यांचे हात पायाची चोळण्याची सेवा करून दिली आहे यांच्यातर्फे आणि ही सर्व सर्व्हिस ते मोफत देतात. याबद्दल त्या सगळ्या विश्व हिंदू परिषदेच्या सदस्यांचे धन्यवाद.
मंडळी, तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, भरपूर सारे भाविक म्हणजे भरपूर सारे वारकरी इकडच्या साईडने येत आहे. म्हणजे सिन्नरवरनं आता दिंडी थोड्याच वेळात कुंदेवाडी गावामध्ये आगमन होणार आहे आणि सर्व ग्रामस्थ या दिंडी सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित आहे. तुम्ही बघू शकता, हे सर्व जे ग्रामस्थ आहेत, हे सर्व ग्रामस्थ हे जे वारकरी लोक येत आहे, भक्तिभाव हे मंडळ येत आहे, यांना सर्वांना इकडे महाप्रसादाची वाटप चालू आहे. या महाप्रसादाकडे यांना बोलत आहे आणि मस्तपैकी महाप्रसादाचा आनंद घेण्यासाठी इकडे बोलत आहे. इकडच्या साईडने बघू शकता, सर्व ग्रामस्थ मंडळी येथे या दिंडी सोहळ्याचा स्वागत करण्यासाठी इथे उभी आहे. जय हरी माऊली, जय हरी. पोळ्या इकडच्या साईडने झाला, इकडच्या साईडने. विठ्ठल विठ्ठल पांडुरंग राम. तर मंडळी आहे आपले मामाश्री. आता यांच्यासोबत आपण पुढे जाऊया आणि कुंदेवाडी गावातील विठ्ठल मंदिर बघूया. आणि अतिशय सुंदर येथील विठ्ठल मंदिर आहे आणि प्रत्येक वर्षी सालाबाद प्रमाणे विठ्ठल मंदिरात मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते. आणि आता आपण थोड्याच वेळात म्हणजे अतिशय काही पावलांपासून दूर आहे विठ्ठल मंदिरापाशी. आता आपण जाऊया आणि विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घेऊया. तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता, हे आहे कुंदेवाडी गावातील विठ्ठल मंदिर. आता आपण येथे जाऊ आणि श्री विठ्ठल भगवान यांचं दर्शन घेऊया.
आणि आता आपण इकडच्या साईडने चाललोय पुढे. तुम्ही बघू शकता इकडच्या साईडनी पण, या साईड तुम्ही इकडे बघू शकता मोफत सेवा वाटप चालू आहे वारकरी लोकांसाठी. आणि सर्व भाविक म्हणजे सर्व वारकरी लोक जे पण दिंडीत चालले आहे ते या म्हणजे मोफत सेवेचा आनंद घेत आहेत. तुम्ही पण या आणि नक्कीच या दिंडी सोहळ्याचा आस्वाद घ्या. तुम्ही बघू शकता गावातील भरपूर मंडळी येथे बसलेली आहे या पालखीचं दर्शन घेण्यासाठी. इकडच्या साईडने बघू शकता लोकांसाठी सर्वांसाठी ज्यूस वगैरे इथे वाटप करण्यात आले मोठ्या प्रमाणात. तुम्ही पण बघू शकता आपण आहे कुंदेवाडी गावामध्ये आणि हे आहे माझं कुंदेवाडी गाव. आणि तुम्ही बघू शकता गावातच तुम्ही बघू शकता येथे बालाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. तुम्ही जर नक्की कुंदेवाडीत आले तर या बालाजी मंदिराला देखील नक्की भेट द्या. नमस्कार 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 मंडळी, तुम्ही इकडच्या साईडने बघू शकता निःशुल्क सेवा म्हणजे सर्व वारकरी लोकांसाठी येथे मोफत ज्यूस वाटप होत आहे, सरबत वाटप होत आहे आणि सर्व गावातील ग्रामस्थ सर्वांची विचारपूस करताय. सर्वांनी थंड वगैरे घ्यावं, नक्कीच घ्यावं, पण भरपूर लोक येथे मस्तपैकी मनोभावे सेवा करत आहेत. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि येथील बालाजी मंदिर बघूया. रामकृष्ण हरी. मंडळी, तुम्ही बघू शकता हे आहे कुंदेवाडी गावातील भव्य दिव्य श्री बालाजी मंदिर. मंडळी, तुम्ही जर नक्कीच इकडे आले तर या बालाजी मंदिरात या आणि इकडे श्री बालाजी भगवान यांचं नक्कीच दर्शन घ्या. तर चला आता मध्ये जाऊया आणि श्री बालाजी महाराज यांचं दर्शन घेऊया आणि येथील भव्य दिव्य बालाजी मंदिर बघूया. मंडळी, तुम्ही इकडनं बघू शकता इकडच्या साईडने हा रस्ता जातो मुसळगावला आणि इकडनं ही दिंडी सरळ जाते मुसळगाव, दातली, खंबाळे या साईडने ही दिंडी आता पुढे जाणार आहे. रामकृष्ण हरी माऊली, बरं आहे का?
बरं बरं.
कुठे दौरा?
इथंच दिंडीला.
दिंडीला. ओके, रामकृष्ण हरी. चला पालखीचं दर्शन घेऊया चला. तर इकडच्या साईडने ही दिंडी पुढे जाते मुसळगाव, दातली, खंबाळे या साईडने ही दिंडी जाणार आहे. आणि मंडळी, आता आपण दुपारी 3:30-4च्या दरम्यान आपण जाणार आहोत दातली या ठिकाणी आणि दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे या वर्षी भव्य दिव्य रिंगण सोहळा तिथे साजरा होणार आहे आणि आपण तो रिंगण सोहळा बघण्यासाठी 3:30 ते 4च्या दरम्यान आपण तिकडेच जाणार आहोत. त्याआधी आपण येथील सर्व वारकरी संप्रदायातील लोकांचे दर्शन घेऊया आणि आपल्या भव्य दिव्य पालखीचं देखील दर्शन घेऊया. तर चला आता आपण पुढे जाऊया.
हे आमच्या मावशी आणि मावशी पण चालल्या दिंडीला आणि मावशींसोबत त्यांची मैत्रीण पण आहे. मावशी चालल्या दिंडीला. आता आपण कुंदेवाडी गावातील ते नदीवरती आहे आणि आज आपण इथून म्हणजे दिंडी सोहळ्याचा आनंद घेण्याची सुरुवात केली आहे. तर आपण आणखी पुढे जाऊया. सिन्नरमध्ये देखील मोठ्या प्रमाणात दिंडी सोहळ्याचं स्वागत होतं. भरपूर प्रमाणात निशुल्क सेवा या दिंडीसाठी केली जाते. आपण तिकडे पण जाऊया आणि या वर्षीही दिंडी सोहळ्याचा मोठ्या प्रमाणात आनंद घेऊया. तर मंडळी, आता आपण आलोय दातली या ठिकाणी आणि दातली या ठिकाणी तुम्ही बघू शकता भव्य दिव्य हा पालखी सोहळा इथे आयोजन करण्यात आलेला आहे आणि याला रिंगण म्हणतात. मंडळी, खूप दूर दूरून भाविक या रिंगणाचा आनंद घेण्यासाठी येथे येत असतात. आज आपण सकाळपासून या दिंडी महोत्सवाचा आनंद घेत आहोत आणि आता आपण आनंद घेणार आहोत या रिंगण सोहळ्याचा. तर चला आपण बघूया हा रिंगण सोहळा.
खास आमच्या पाहुण्याबाई नवसारीवरून इथं दिंडीला आले आहे आणि यांच्यासोबत आज आम्ही हा दिंडी सोहळा आनंद करत आहोत. आणि कसं वाटलं बाई तुला आमच्या गावचा?
मस्त वाटलं, एकदम भारी वाटलं.
हा? लाजत नाही. हा का? मग पुढच्या वर्षी परत तिकडे येईल ना रिंगण बघायला?
मग येईन ना.
येईल ना? बर बर, ठीक आहे ठीक आहे. पुढच्या वर्षी मम्मी पप्पा सर्व घेऊन इकडे सिन्नरला यायचं, फुल फॅमिली यायचा.
हा, फुल फॅमिली.
बर बर, ठीक आहे ठीक आहे. आणि ही स्वराबाई, इकडे स्वराबाई पण आली या वर्षी. मागच्या वर्षी आपल्यासोबत गोले होता आणि या वर्षी आहे स्वरा. मंडळी, आता वेळ झाली आहे रजा घेण्याची. तुम्ही पण नक्की या पुढच्या वर्षी आणि असे संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज या दिंडी सोहळ्याचा आनंद घ्या. खूपच छान हा दिंडी सोहळा असतो आणि प्रत्येक गावामध्ये जेवणाची, नाश्त्याची आणि थंड पेयाची देखील इथे व्यवस्था असते. तर चला पुन्हा भेटूया आणखी काही छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.